नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर सगळ्यांना शुभ सकाळ. झालं का चहा पाणी? तर बघा आज पंचम आहे, पंचम आहे आणि मी म्हणते एखादी गवळण म्हणते आज पण. गवळण आ
गाणं म्हण, गवळण म्हण. गाणं म्हण एखादं, गवळण म्हण.
अहो दाजी, तुम्ही रात्री ऐकली नाही का गवळण म्हणले त्या बाहेर?
हा, ऐकली ना, गवळण म्हण एखादी.
गवळण म्हणू आज.
हां.
बरं म्हणते गवळण बरं का, काय चुकलं तर माफ करावं. तर म्हणते गवळण ऐका तुम्ही. तर काय करू बाई ग जीव हवे डावला, काय करू बाई ग जीव हवे डावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर घेऊन पाणी अशी जाता, येतानी जाता बाई उभा तो होता, येतानी जाता बाई उभा तो होता. काय करू बाई ग जीव हवे डावला, काय करू बाई ग जीव हवे डावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, येतानी जाता बाई उभा तो होता. काय करू बाई ग जीव हवे डावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. एका जनार्दनी कृष्ण सावळा, एका जनार्दनी कृष्ण सावळा, त्याला भुलली भोळी राधा. काय करू बाई ग जीव हवे डावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. तर ऐका, गवळणीतलं काही चुकलेलं असलं तरी माफ करी जा, कारण मी पण जास्त शिकलेले नाही. आणि कसं आहे आपल्याला, मला मी सांगते की मला की दाजी कोणतरी काल काय म्हणलं ते नाही हो माणूस काल म्हणलं की तुम्हाला कोण नाव ठेवतंय की यूट्यूबला काम करते म्हणून.
काय म्हणलं? नावं ठेवत असते लोकांना, बोलता येत नसतं.
अहो पण कसं आहे, माझ्या माता बहिणीचा आणि भावा बहिणीचा आणि सगळ्या मित्रांचा आणि सगळ्याचाच मला आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद कायम माझ्या पाठीमागं राहावा. मला किती बी कोणी नावं ठेवू द्या, मी त्याला लक्ष देत नाही हो दाजी.
त्यात लक्ष बी द्यायचं नाही. नावं ठेवणार असतात लोक.
आ
नावं ठेवत असतात लोक.
पण बघा की ना कारणाचं आपण आहेत का कोणाच्यात?
त्याच्याकडे बघायचं नसतं ना.
विनाकारणच नाव ठेवते ती.
ठेवत असते, लोकांच्या तोंडाला हात लावता येत नाही ना.
तर बघा, सगळ्यांना पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि काही चुकलं माफ करावं. माझ्या भावा बहिणीला माझा साष्टांग दंडवत आहे.